मी श्रीकांत सोनवणे बोलतोय. आजचा हा एक बहारदार क्षण आहे मॅरेथॉन स्पर्धेचा. ग्रेस अकॅडमीने वेगवेगळ्या वयोगटाच्या मुलांसाठी आणि तरुणांसाठी, तरुणींसाठी एक जल्लोषपूर्ण हा मॅरेथॉनचा हा इव्हेंट सादर केलेला आहे. अतिशय मजा आली या कार्यक्रमामध्ये. उत्साहाचं वातावरण आहे आणि अरेंजमेंट तर एकदम भारी. धन्यवाद.
अकॅडमीतर्फे O2 oxygen marathon जी आम्ही अरेंज केलेली होती चांभार लेण्याच्या परिसरामध्ये, एक निसर्गरम्य परिसर, आणि ती राईड होती एक जॉय राईड होती, 3 किलोमीटरची, 5 किलोमीटरची आणि 10 किलोमीटरची जॉय राईड ठेवली होती. प्रचंड संख्येने सर्वांनी सहभाग घेतला. आम्ही अतिशय आनंदी आहोत आणि जास्तीत जास्त नाशिककरांना पर्यावरण जागृती करणे आणि आरोग्याविषयक अवेअरनेस तयार करणे हा त्यामागचा सगळ्यात महत्त्वाचा हेतू आणि पर्यावरण कसं वाचावं हा आम्ही संदेश या निमित्ताने दिलेला आहे. आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण देखील हा संदेश जो आहे सगळ्यांना प्रसारित करावा की जेणेकरून सगळ्यांनी त्याचा काहीतरी बोध घेता येईल. धन्यवाद.
नमस्कार नाशिककर. आज न्यू ग्रेस अकॅडमीने ही जी मॅरेथॉन आयोजित केली आहे, हिल रन मॅरेथॉन, हा उपक्रम खरंच खूप छान आहे. नाशिक असंही हे व्यायामाचं शहर म्हणून आजकाल खूप ओळखलं जातं. इथे सायकलिंग, ट्रेकिंग आणि रनिंग याचं खूपच प्रमोशन आहे. जिथे पण आता मी मुंबईत असते, तिथेही बरेच जण मला ह्या गोष्टी सांगत असतात आणि हिवाळ्यातही ह्या गोष्टींचं जे महत्त्व आहे व्यायामाचं, ते अजून जास्त वृद्धिंगत होण्याचा हा जो प्रयत्न आहे आणि न्यू ग्रेस अकॅडमीने हा जो इथे आयोजित केलेला समारोह आहे हा खूपच स्तुत्य आहे आणि मुलांना आणि पालकांना किंवा सर्व जे परिसरातले लोक आहेत या नाशिकच्या, यांना सर्वांना याचा खूप खूप फायदा होणार आहे. आणि मी न्यू ग्रेस अकॅडमीला ह्या उपक्रमाबद्दल त्यांचे खूप खूप आभार मानते आणि त्यांना शुभेच्छा देते.
नमस्कार करू तू. नमस्कार, मी किशोर माने, माजी अध्यक्ष, नाशिक सायकलिस्ट फाउंडेशन. आज न्यू ग्रेस अकॅडमीतर्फे O2 marathon आयोजित केली होती. या मॅरेथॉनमध्ये प्रचंड संख्येने आज सर्व नाशिककरांचा प्रतिसाद मिळालेला आहे. एकच संदेश देऊ इच्छितो आम्ही यातनं, पर्यावरण वाचवा, आरोग्य वाचवा आणि पुढच्या वर्षी यापेक्षा जास्तीत जास्त संख्येने कुटुंबाने, फॅमिलीसह तुम्ही सर्वांनी सहभागी व्हा. धन्यवाद.
मी या क्रीडक स्पोर्ट्स या संघटनेतनं एक कोच आहे. आम्ही सर्व क्रीडकच्या मेंबर्सनी इथे पार्टिसिपेट करायचं ठरवलं आणि आज आम्ही जवळजवळ 60 ते 70 लोक इथे आलेलो, जमलेलो आहोत. असंच इनिशिएटिव्ह ग्रेस टू अकॅडमीने घेतले पाहिजे, याच्यासाठी त्यांचे अभिनंदन.
बरेच जण 5 किलोमीटर, 10 किलोमीटर आणि बरेच सारे महत्त्वाचं यात की फार सारे फिमेल्सचं पार्टिसिपेशन चांगलं आम्हाला दिसलेलं आहे आणि तेच याच्यात एक मेसेज गेला पाहिजे की फिमेल्सनी पण अशा इव्हेंट्समध्ये पार्टिसिपेट केलं पाहिजे.
आपण जो सराव करून घेतला आपल्या सगळ्या यांच्याकडनं, कसं वाटतंय काय?
आता डेफिनेटली त्यांचा सराव आज त्यांचा टेस्ट केला जाईल, म्हणजे त्यांचा सराव दिसेल आज की किती त्यांनी चांगला प्रिपेअर केला आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट ते सर्व इथे आले याचा मला आनंद आहे.
किती बक्षिसं मिळू शकतात आपल्या टीमला?
आम्ही मिनिमम 5 ते 10 बक्षीस एक्सपेक्ट करतो आज.
मी Ironman Manik Nikam, Mount Everest week, Kargil योद्धा. मी वयाच्या 6व्या वर्षापासून रनिंग करतो आहे. माझा आज 56 वय आहे. की वानखडे सरांनी, दुसाने सरांनी जी स्पर्धा ऑर्गनायझेशन केली खूप छान आहे. मी थोडा लेट झालो, मी पण एक स्पर्धक म्हणून पळायला पाहिजे होतो, पण काही कारणामुळे लेट झालो. खूप छान आहे. हे वातावरण फार गरजेचे आहे बॉडीसाठी. आपल्या लोकांना आपल्याला पाहून एन्करेज झाले पाहिजे म्हणून नाशिकमध्ये खूप छान मॅरेथॉन आयोजन केली सरांनी. खूप आनंद आहे. हा सकाळचा जो वातावरण आहे, सकाळचा जो क्लायमेट आहे, हे सर्वांनी फिटनेससाठी फार गरजेचं आहे. एवढं. जय जय.
आज O2 marathon आयोजित केलेली आहे न्यू ग्रेस अकॅडमीने. खरं तर आरोग्याच्या दृष्टीने आणि वातावरणाच्या दृष्टीने ही मॅरेथॉन सगळ्या लोकांना प्रवृत्त करण्यासाठीच होती. म्हणजे गोल्ड क्लबवरती अनेक वेळा मॅरेथॉन होत असतात, परंतु हा आमचा पहिला उपक्रम आहे की बोरगडच्या पायथ्याशी, चांभारण्याच्या पायथ्याशी, खऱ्या अर्थाने जिथे O2 आहे, जिथे ऑक्सिजनची मोठ्या प्रमाणात उपलब्धी आहे, त्या ठिकाणी लोकांनी जास्तीत जास्त याचा आनंद घ्यावा यासाठी ह्या मॅरेथॉनचे आयोजन केले होते. आणि मला असं वाटतं की 5 किलोमीटर, 10 किलोमीटर आणि 3 किलोमीटर अशा 3 गटामध्ये ही मॅरेथॉन आयोजित केली होती आणि याच्यामध्ये सगळ्या नागरिकांचा अतिशय प्रचंड उत्साह आणि सहभाग इथे झालेला आहे. मी सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद.
मी नीलम चिंचकर आहे. आज छान वातावरण आहे मस्त आणि क्रीडाचा फिटनेस पण आहे. छान संधी मिळाली आहे सगळ्या महिलांसाठी पण आणि वयात न आठ असताना छान हे आहे. धन्यवाद. छान वाटतंय, आनंद वाटतो आहे आणि सगळ्या महिलांना संधी मिळाली आहे. 5 ते 10 पर्यंत आहे. 5 ते 10 किलोमीटर. छान वाटतंय. 5 किलोमीटर मध्ये भाग घेतलाय.
गुड मॉर्निंग, मी राजेश्री संदीप सुरावकर, न्यू ग्रेस अकॅडमीची प्रेसिडेंट. आज आपल्या नाशिक शहरामध्ये पहिल्यांदाच म्हसरूळ येथे न्यू ग्रेस O2 मॅरेथॉनचे आयोजन करण्यात आले आहे. शहरामध्ये तर कायमच ह्या मॅरेथॉन होत असतात, परंतु आपण वानखेडे सरांनी म्हसरूळ एरियाचा विचार अतिशय मोठ्या प्रमाणात अशी मॅरेथॉन अरेंज केली आहे आणि त्याला खूप प्रचंड असा प्रतिसाद मिळालेला आहे. Thank you Nashikkar for this, तुमच्या सपोर्टसाठी thank you so much.
माझं नाव माधुरी नेरकर. आज या ठिकाणी जो न्यू ग्रेस अकॅडमीतर्फे जो ऑक्सिजन O2चा जो प्रोग्राम सादर केला आहे, हा अतिशय सुंदर आणि भव्य दिव्य अशा याच्यामध्ये सादर करण्यात आला. याच्यामध्ये असंख्य म्हणजे सांगतात ना की इच्छा अशी होती की कमीत कमी लोक असं, पण आज इतका मोठा प्रतिसाद मिळाला आमच्या या कार्यक्रमाला. तर याच्या पुढे पुढच्या वर्षी आणखी जोमाने आम्ही हा कार्यक्रम सादर करू आणि त्याच्यामध्ये जास्तीत जास्त लोकांनी इन्व्हॉल्व करावं आणि याच्यासाठी ऑल the best आणि पुढच्या वर्षी सगळ्यांनी जास्तीत जास्त सहभागी व्हावं ही आमची इच्छा आहे.